यात्रेत फिरायला गेलो, पण तिथे जाताना सुरुवातीला स्वामी समर्थांचं मंदिर आहे. सो आज होता स्वामी समर्थांचा प्रकट दिन. तर इथे प्रसाद आहे, तो प्रसाद वाटप चालू होतं. प्रकट दिनाच्या निमित्तानं सगळे भाविक पाया पडून इकडे प्रसादाच्या लाईनमध्ये होते. आम्हीही प्रसाद घेतला आणि पुढे जत्रेमध्ये फिरायला निघालो. सुंदर सुंदर सगळे स्टॉल लागले होते. इतके सुंदर सुंदर गोष्टी होत्या. खूप सारी दुकानं लागली होती. अगदी म्हणजे फ्लावर्स म्हणू नका, मेकअपचं साहित्य म्हणू नका, इथे हे कवर्स आहेत, बेडशीट्स आहेत. हे बघा, फ्लावर इतके सुंदर सुंदर होते की अगदी मोह आवरत नव्हता. खूप साऱ्या गोष्टी आहेत. लहानपणाची आठवण आली की प्रत्येक गोष्ट पाहिली की घ्यावी वाटायची. आत्ता कळतं हो की याची गरज किती आहे किंवा हे आपल्याकडं आहे, पडूनच आहे, गरज नसताना सुद्धा आपण घेतो आणि पडून राहतं. लहानपणी कुठे एवढी अक्कल होती ना, नाही मला हे पाहिजेच म्हणून आपण हट्ट करत बसायचो. इकडे बघा, अगदी छान छान कॉस्मेटिक्ससुद्धा आहे. प्रत्येक गोष्ट आहे तुम्हाला इथे जी लागेल ती. त्यानंतर आम्ही थोडंफार शॉपिंग केलं, एक बॅग विकत घेतली. बॅगसुद्धा खादीची छान भेटली. दोघींनी मैत्रिणींनी सेम डिझाईन घेतली. याच्यामध्ये आम्ही शॉपिंग केलेल्या गोष्टी घेतल्या आणि घरच्या वाटेने परतीच्या निघालो. आता शॉपिंग काय काय करून आणलेलं आहे हे तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे, पण येता येता मोह आवरे ना. इकडे बघा, अजून छान छान कॅप्स होत्या. कॅपच्या दुकानात पाहिलं की वाटलं कॅप घ्याव्या, पण खूप साऱ्या पडून राहिलेल्या आहेत म्हणून नाही घेतलं.